ओम नमः शिवाय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. दत्त जयंतीनिमित्त वडकीकरांचं हिंद केसरीचं मैदान आज होणार आहे मित्रांनो. या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आले आहेत मित्रांनो. तर चला व्हिडिओला न लेट करता तुम्हाला सर्व सांगतो कोणकोणते नंदी कोणकोणत्या गटात पळणार आहेत ते. क्रमांक सात तास क्रमांक सात पिरसाई प्रसन्न स्वराज भैया उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी अ यांचा कॉकटेल आपल्याला मित्रांनो गट क्रमांक सात तास क्रमांक सात मध्ये पळताना दिसणार आहे. गट क्रमांक नऊ तास क्रमांक नऊ श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंग पाटील ओगलेवाडी यांचा तेजा. मित्रांनो एक्केचाळीस एक्केचाळीस तेजा हाही आपल्याला गट क्रमांक नऊ तास क्रमांक नऊ मध्ये पळताना दिसणार आहे मित्रांनो. गट क्रमांक तेरा तास क्रमांक सहा आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नानाशेठ प्रधान यांचा सर्जा म्हणजेच घोटचा सर्जा. मित्रांनो हा आपल्याला गट क्रमांक तेरा तास क्रमांक सहा मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्याच गटाला मित्रांनो तास क्रमांक आठ वर आई नाचजाई प्रसन्न मोहिल शेठ धुमाल सुजगाव यांचा बकासुरी आपल्याला पळताना दिसू शकतो. कारण या नावाच्या दोन चिठ्ठ्या निघाल्यात मित्रांनो, तर कन्फर्म सांगू शकत नाही की बकासूर कोणत्या गटाला पळेल तो. गट क्रमांक पंधरा तास क्रमांक सातवर आपल्याला मित्रांनो लक्ष्मणराव पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक आठ कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते कात्रज. मित्रांनो ह्या नावाच्या जवळजवळ तीन ते चार चिठ्ठ्यात एकोणपन्नासला पण आहेत गट क्रमांक आणि पन्नासला पण गट क्रमांकाला आहेत मित्रांनो. हे नितीन आबा शेवाळे यांचा अर्जुन आपल्याला गट क्रमांक एकोणीसला पळताना दिसेल. कन्फर्म नाही सांगू शकत कारण एकोणपन्नासला पण त्यांचंच नाव आहे, पन्नासला पण त्यांचंच नाव आहे. तर कोणता पाखरेही पाळ पळणार आहे त्यांचा, तर कोणता नदी कोणत्या गटाला पडेल ते सांगू शकत नाही मित्रांनो आपण. गट क्रमांक एकोणपन्नास तास क्रमांक तीन साहिल प्रतिष्ठान द्वारली मुंबई कल्याण. मित्रांनो आपल्याला हरण्या पळताना दिसेल सहाशे बावीस गट क्रमांक एकोणचाळीस तास क्रमांक तीनवर. गट क्रमांक पन्नास तास क्रमांक नऊ पैलवान सचिन शेठ वाई यांचं एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल, मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी रायफल असं त्याला संबोधलं जातं. हा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक पन्नास तास क्रमांक नऊ वर पळताना दिसणार आहे मित्रांनो. क्रमांक त्रेपन्न तास क्रमांक नऊ प्रज्वल शेठ दगडे लक्षगुप बावधन. बावधनकरांचा लक्ष मित्रांनो आपल्याला गट क्रमांक त्रेपन्न मध्ये पळताना दिसणार आहे.